मोबाईल कंपनीच्या भूमिगत केबल टाकण्यासाठी केलेल्या खड्ड्यांमुळे पुलाला धोका निर्माण होऊ शकतो. मोबाईल कंपनीच्या केबल टाकण्यासाठी वणी येथील देव नदीच्या खड्डा खोदून भूमिगत केबल टाकण्याचे काम चालू होते. ग्रामपंचायत प्रशासन किंवा राष्ट्रीय महामार्ग याची परवानगी न घेताच टाकण्याचे काम वणी येथे सुरू होते. देवनदी पुलाच्या कोपऱ्यावर 4 ते 5 फूट खड्डा खोदण्यात आलेला होता. त्यातून केबल टाकणार होते, परंतु काही जागरूक नागरिकांकडून याला प्रचंड विरोध करून काम थांबविण्यात आले आहे. याबाबतची कल्पना ही ग्रामपंचायत अधिकारी संदेश देशमुख यांना देखील देण्यात आली होती. त्यांनी चौकशी करून ग्रामपंचायत संबंधित विभागाची रितसर परवानगी घेऊन काम करा असे ठेकेदाराला तंबी देण्यात आली होती. देवनदीच्या पुलावर खोदण्यात आलेला खड्डा हा या पुलाला भविष्यात धोका पोहोचू शकणार आहे. पुलाच्या भरावाचे बाजूने पाणी जिरून रस्त्याला धोका निर्माण होतो. पुलाच्या दुसऱ्या बाजूलाही असेच मोबाईल केबल भूमिगत टाकताना काळजी घेण्यात आली नाही. पुलापर्यंतच्या आजूबाजूचा भरावाचा भाग वाहून गेला आहे. याकडे प्रशासकीय यंत्रणेचे दुर्लक्ष आहे. या देवनदीवर बांधण्यात आलेला पूल 1985 साली बांधला गेला आहे. काही दिवसांनी त्याचे रुंदीकरण केले, परंतु अशा प्रकारे चुकीच्या खड्डे खोदून पुलाला धोका निर्माण होणाऱ्या कामाकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. मागील काही दिवसांपासून पावसाचे प्रमाण वाढले आहे. हा खड्डा खोदल्यानंतर त्याच रात्री जोरात पाऊस पडला. याबाबत प्रशासनाने दखल घेणे गरजेचं आहे. त्याच माध्यमातून बांधकाम विभाग याच्याकडे डोळेझाक करत आहे असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहे. Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी धनेश्वर जाधव.